दोन हजार सतरा साली सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिला होता, लाल दिवा कुणालाही वापरता येणार नाही. पण अजूनही काही अधिकारी हे आदेश पायदळी तुडवत आहेत असंच दिसतंय. पालघर जिल्हा परिषदेतला एक मोठा प्रकार समोर आलाय. इथले ॲडिशनल C O अधिकारी रवींद्र शिंदे हे खुलेआम लाल दिवा लावून फिरताना दिसलेत. प्रश्न असा, ज्या गाडीचा वापर जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभाग कार्यकारी अभियंत्यांसाठी केला जातो ती गाडी उपमुख्य कार्यकारी अधिकारी वापरत आहेत आणि त्या गाडीवर लाल दिवा झळकतोय. हे केवळ गैरवापर नाही तर सरळ सरळ सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन आहे. भारत सरकारच्या दोन हजार सतराच्या नोटिफिकेशननुसार लाल दिवा फक्त राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल किंवा न्यायालयीन सर्वोच्च पदांना वापरण्याचीच परवानगी आहे. पण जिल्हा परिषदेतील अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ॲडिशनल C O मग वापरतात कसे? यामुळे त्यामुळे रवींद्र शिंदे या अधिकाऱ्यावर कारवाई करावी म्हणून मागणी जोरदार सुरू आहे. याबाबत रवींद्र शिंदे हे त्याच गाडीतून जात असताना पुन्हा एकदा आमच्या कॅमेऱ्याने त्यांना कैद केलंय. पाहूया काय म्हणतायत रवींद्र शिंदे.
ला लाल दिवा नाही नाही, रोड सेफ्टीसाठी, रोड ट्रॅफिकसाठी ठेवलेलं आहे मी.
हा बघा ना, आहे ना, बघा ना, तुम्ही ठेवलेलं आहे.
हां,
सुप्रीम कोर्टाचा आदेश सांगतो दोन हजार सतरापासून
हो ठीक आहे, ट्रॅफिकसाठी ठेवलेला आहे, त्याचा काय एवढा बाऊ करू नका.
भाऊचा नाही प्रश्न मिळत.
ठीक आहे सर.
सर्वसामान्य नागरिकाला नियम आहेत ते तुम्हाला सुद्धा आहेत.
हो हो, ठीक ठीक आहे.
ओके.